स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने उत्तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणार असे स्पष्ट वक्तव्य केल्यानंतर आता दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय चर्चांना आणखी वेग आला आहे आमदार सुभाष देशमुख म्हणाले की राज्यात आणि सोलापूरात महायुती होण्यासाठी अनेक नेते प्रयत्न करत आहेत जर महायुती झाली नाही तरी आमच्या पक्षाचा किंवा युतीतीलच एखादा उमेदवार दुसऱ्या पक्षातून निवडून तरी शेवटी महापौर हा युतीचाच असेल तसेच त्यांनी ठाम भूमिका घेत सांगितले की जर एखादा कार्यकर्ता निवडणुकीच्या रिंगणात उतरला तर मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहीन या वक्तव्यामुळे भाजपमध्ये संभाव्य बंडखोरीला अप्रत्यक्ष पाठिंबा दिला जात आहे का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे महायुतीबाबत अजूनही चित्र स्पष्ट नसताना आमदार सुभाष देशमुख यांच्या या सूचक विधानामुळे सोलापुरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे आता महायुती होते कि स्वतंत्र कि स्वतंत्र की स्वतंत्र ताकद आजमावली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आता मला एक सांगा महाराष्ट्रामध्ये महायुती आहे सोलापूरमध्ये महायुती करावी असे संख्ये आदेश आहेत सोलापूरमध्ये महायुती करण्यासाठी सर्व नेते मंडळी प्रयत्न करत आहेत समजा अनावधानानं नाही झाली तर मित्रपक्षात गेला एखादा तर त्याच्या नशिबाने निवडून आलं तर परत युतीचा आहे महापौर युतीचा बसणार आहे त्याच्यामुळे आम्ही त्याला आता सपोर्ट केला तर चुकलं काय आमच्या कार्यकर्त्याला सपोर्ट केला तर चुकलं काय आमचं म्हणजे ज्या पद्धतीने बाजार समितीला जी स्ट्रॅटजी त्यांनी राबवली ती स्ट्रॅटजी महापालिकेसाठी आपल्या गटाकडून <coughs> ती तर वेगळीच आहे म्हणून मी म्हणलं ना एक पोटात एक माझ्या पोटा नाही मी <coughs> मी कुठल्याही शक्ता घेत नाही मी अनेकांचं पाहिलं देवाची शपथ बाप्पाची शपथ आईची शपथ लॅकरची शपथ मी असं नाहीच करणार केलं नाही असं म्हणतात पण ती बोलतात कारण मला ते मला नेहमी वाटतं माणसं आपल्या मनाला नाही भगवंताला फसवू शकत नाही असं माझं मत आहे पण तरी पण शपथ घेण्याचा प्रयत्न करून अनेक जण करत असतात राजकारणात कर हे चालत असते राजकारणातल्या शपथा आश्वासनं ही क्षम्य समजतात ते त्याच्यामुळे ते तसं करत असतात बाजार समितीला काय झालं आहे म्हणजे ते विषय वेगळा आहे त्या विषयाचा आपण सविस्तर चर्चा करू काही अडचण नाही आता आपली मा, महा महापालिका आहे महापालिकेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या आमच्यासाठी झाटलेल्या आहेत आमच्यासाठी समोरच्याचा मार खाल्लेला आहे आमच्यासाठी समोरच्याची भयंकर नाराजी घेतलेली आहे मग त्यांच्यासाठी आमचं काम आहे काम करणं आमचं त्याच्यामुळे मला जो बाजार समितीचा विषय वेगळा आहे त्याच्यासाठी आपण सेपरेट बसवू धन्यवाद